अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
गाणगापूर येथे संगमावर औदुंबराचं झाड आहे, त्या औदुंबराचं दर्शन घ्यायचं, मग दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं. चला
हो ही लीला अगम्य असे दिव्य शांत, दिसे भव्यता ही तुझी मूर्तिमंत. नाम घोषात लाभे आम्हा दत्त दत्त, नमन नाम जपमाळ घुमते दिगंत.
आता आपण जाऊया भस्माचा डोंगर बघायला. भस्माचा डोंगर आता लोकांनी थोडा थोडा करून भस्म नेल्यामुळे आता ही माती थोडीशी इथे सपाट झालेली आहे.
दिशाहीन आम्ही तुझ्या चरणासी, गमते ना काहीही गुंते मती. कृपा ही तुझी लाभू दे पामरासी, यशवंत हो दे लाभून गती. दयावंत दत्त असे जो अनंत.